नारायणगाव येथील डिंभे डावा कालव्यात वारूळवाडी येथील खंडू श्रीपती संते वय वर्ष पंचावन्न यांनी आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान उडी मारली, अशी काही प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली. घटनेची माहिती समजताच त्यांना रेस्क्यू करण्यासाठी अग्निशमन दल आणि जुन्नर रेस्क्यू टीम यांनी वारूळवाडी ते गुंजाळवाडी असा जवळपास सात ते आठ किलोमीटर कालवा सर्च केला, परंतु त्यात त्यांना अपयश आले. आज अंधार पडल्याने त्यांनी शोध मोहीम थांबवली असून उद्या सकाळी पुन्हा शोध मोहीम हाती घेण्यात येणार आहे, अशी माहिती जुन्नर रेस्क्यू टीमचे सदस्य रुपेश जगताप व राजकुमार चव्हाण यांनी दिली.
या ठिकाणी जुन्नर तालुक्यामधील नारायणगाव पोलीस स्टेशन यांनी एक अकरा वाजता जुन्नर रेस्क्यू टीम आम्हाला कॉल केला. कॉलद्वारे माहिती दिली की वारूळवाडी येथील एक इसम नामे खंडू संते हे रिक्षाचालक होते. यांनी या ठिकाणी जो वारूळवाडीमधला कॅनल आहे त्या ठिकाणी उडी मारल्याचा त्यांना घटनास्थळी समजलं. समजल्यावर आम्हाला कॉल केला असता आम्ही एक साडे अकरा वाजता त्या ठिकाणी घटनास्थळी पोचून सर्व रेस्क्यू करण्यास सुरुवात केली असता आमचे काही जवान त्या ठिकाणी आम्ही कॅनलमध्ये उतरवले आणि पाण्याचा प्रवाहही खूप असल्याने खाली या ठिकाणी बाबळीचे काही काही फांद्या पडून काटे वगैरे पण त्या ठिकाणी होते, दगड होते. आमच्या एका जवानाला पण या ठिकाणी पायाला इजा झालेली आहे.
तर असं करत आम्ही आजपर्यंत एक अ, सात साडेसात किलोमीटरचा जो कॅनल आहे तो पूर्णपणे रेस्क्यू केला. रेस्क्यूमध्ये आम्हाला कुठेही ते या ठिकाणी आढळून आलेले नाही आहेत आणि आजचा रेस्क्यू आम्ही या ठिकाणी आता एक पावणे सातच्या दरम्यान आम्ही या ठिकाणी थांबवत आहे. उद्या पुन्हा आम्ही नव्याने सुरुवात करणार आहोत. ही शोधमोहीम अशीच ते भेटत नाही तोपर्यंत चालू ठेवणार आहोत.